दारूच्या आहारी गेलेल्या वडिलांनी अन्य तिघांना सोबत घेत स्वतःच्या मुलाची अडीच लाख रुपयात तेलंगणात विक्री केली. याची कुणकुण तीन वर्षीय बालकाच्या आईला लागताच तिनं आर्णी पोलीस ठाणं गाठून तिथं तक्रार दिली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंद करत दोघांना अटक केली. वडील श्रावण दादाराव देवकर वयवर्ष बत्तीस, चंद्रभान लकडाजी देवकर वयवर्ष पासष्ट, दोघे राहणार कोपरा, कैलास लक्ष्मण गायकवाड वयवर्ष पंचावन्न राहणार गांधीनगर आर्णी, तर बाल्या गोडंबे राहणार महागाव कलगाव अशी गुन्हा नोंद झालेल्यांची नावं आहेत. यापैकी श्रावण चंद्रभान यांना अटक करण्यात आली. तेलंगणात बालकांची विक्री झाल्याची माहिती मिळताच पोलिसांची पथकाने जगटाल जिल्ह्यातील मोहनरावपेठ गाठलं. बालकाला सुखरूप ताब्यात घेतले. बोलली गंगाराम राजू वयवर्ष पंचेचाळीस राहणार मोहनराव या महिलेनं अरविंद रामय्या उस्केमवार वयवर्ष पंचेचाळीस राहणार भाग्यनगर आदिलाबाद या एजंटच्या माध्यमातून खरेदी केलं होतं. त्यांनाही ताब्यात घेतलं आहे. आर्णी पोलिसांनी मानवी तस्करीचा पर्दाफाश केला असल्याचं बोललं जात आहे.
YAVATMAL जिल्ह्यातील कोपरा गावातील आर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सख्या वडिलाने स्वतःची तलब भागवण्याकरिता स्वतःच्या मुलाला, तीन वर्षाच्या मुलाला अडीच लाख रुपयामध्ये विक्री करण्याची माहिती आमच्या पुढे आली आणि यातून आम्ही संपूर्ण मानव तस्करीची चेन उघडकीस इथं करण्यात येत आहे. याच्यामध्ये आदिलाबाद येथील अरविंद रमैया उचलेमवार आणि या व्यक्तीने या मुलाला एजंट म्हणून विकण्याचं काम केलं. त्याच्या पुढे बोल्ली गंगाराजू गंगाराम राहणार रायगड मंडळ जगतियाल जिल्हा राज्य तेलंगणा पुढे या महिलेला विकण्यात आलं आणि ही महिला पुढे या तीन वर्षाच्या बाळाला कतार येथे तिच्या पतीला विकणार होती. असं या प्रकारे मानव तस्करीचा एक मोठा अँगल समोर आलेला आहे.